मी आज जो एक हा जो बेल्टची तुम्हाला माहिती देत आहे की हा बेल्ट कसा वापरायचा आहे आणि याचे काय फायदे आहेत. याच्यामध्ये मॅग्नेटिक स्टोन टाकलेले आहेत इथं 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 हे. आणि ज्या ज्या लोकांना खांद्याचा त्रास आहे, फ्रोजन शोल्डरचा प्रॉब्लेम आहे किंवा खांदा सटकण्याचा प्रॉब्लेम आहे किंवा खांदा दुखत असेल, खांद्यासंबंधी जो बी त्रास आहे त्याच्यासंबंधी मी तुम्हाला हा बेल्ट दाखवत आहे. हा बेल्ट कसा बांधायचा, याला मॅग्नेटिक वसुंधरा मॅग्नेटिक बेल्ट आहे. हा बघा, जर हा खांदा असेल तर या खांद्याला अशा पद्धतीनं इथं लावायचा आहे खांद्यावर. सोबत हा असा हात असला पाहिजे इथं टांगलेला, आणि असा खांद्याला लावून हा जो बेल्ट आहे हा याचा हा एक बेल्ट आहे, हा असा टाकायचा वर आणि हा पट्टा समोरून घ्यायचा, इकून समोरून घ्यायचा आणि याच्यावर इथं बांधायचा आहे. आणि मागून इथून जेवढा आपल्याला मेजर पाहिजे त्या हिशोबाने आपल्याला माग इथं लावून द्यायचा आहे. त्याच्यानंतर हा जो बेल्ट होतो खांद्यावरचा हा खाली नाही सरकला पाहिजे, यासाठी इथं टाकायचं आणि याच्यामधून असा इकडे आपल्याला लोड करायचा आहे. या पद्धतीनं हा असा खांदा सटकणार नाही आणि याच्यामध्ये जे मसल आहे त्या मसलला ताकद भेटेल. त्याच्याखाली आम्ही हा शोल्डर बेल्ट याला या पद्धतीनं बांधायचा आहे. तर दिवसातून तुम्ही घंटा दोन घंटे जितका तुम्हाला वेळ भेटते त्या पद्धतीनं हा जेवण झाल्याच्या एक तासानंतर हा बेल्ट यूज करायचा आहे. तर कसा बाबा पहा तुम्ही. आपल्याला खांदा असेल तर या पद्धतीनं इकडे लावायचा, आपल्याला असा लावायचा आहे इथं आणि असा घेऊन खालच्या दिशेने घेऊन त्याच पद्धतीनं आपल्याला इकडे लावायचा. आणि हा जो बेल्ट आता समोरून आला हा मागे घेऊन या ठिकाणी असा लावायचा आहे. तीच पद्धत, फक्त ते पहिल्यांदा हा बेल्ट इकडून असा गेला, दुसऱ्या याच्यामध्ये हा इकडून असा जाईल, अशा पद्धतीनं हा लावायचा आहे. जरा चुंबक याचा जो निळा भाग आहे या निळ्या भागावर आर दिलेला आहे बघा, आणि या साईडला एल दिलेला आहे. हा नॉर्थ पोल आणि हा साऊथ पोल. निळा कलर शरीराच्या उजव्या बाजूला वापरायचा आहे आणि लाल कलर शरीराच्या डाव्या बाजूला. पण या ट्रीटमेंटमध्ये याचा थोडासा वेगळं असते. तर ज्यांना खांद्याचा त्रास आहे तर त्यांनी हे जे मॅग्नेट आहे राईटकडे हा निळ्या भागावर हात ठेवायचा आहे आणि इकडे वर इकडे लाल वर, किंवा इकडे जर तुम्ही लाल केलं तर या साईडला असं तुम्हाला निळं ठेवायचं आहे. हे दहा ते पंधरा मिनटं आणि दहा ते पंधरा मिनटं अशा पद्धतीनं ठेवायचं आहे. बघा, जर राईट हँड असेल, लेफ्ट हँड असेल तर लेफ्टकडे असा ठेवायचा आहे, लाल इकडे आणि निळा खालून असा ठेवायचा आहे. ठीक आहे. या पद्धतीने तुम्हाला खांद्यासाठी ट्रीटमेंट आपण हे सांगितलेली आहे. जनरल ट्रीटमेंट जे आहे, जनरल ट्रीटमेंटसाठी या साईडला निळं ठेवायचा आहे, या साईडला लाल ठेवायचा आहे, असं दहा ते पंधरा मिनटं आणि त्याच पद्धतीनं असं दहा ते पंधरा मिनटं. बस ही सर्वसाधारण ट्रीटमेंट आपल्याला घ्यायची आहे. दिवसातून दोन वेळा पंधरा ते वीस मिनटं जेवण झाल्याच्या एक तासानंतर. त्यानंतर तुम्ही याच्यावर पाणी प्यायचं नाही एक तास, किंवा पहिलेच पिऊन घ्यायचं आणि लोखंडाला हात लावायचा नाही, एक तासानं तुम्ही लावू शकता. मी आज जो एक हा जो बेल्टची तुम्हाला माहिती देत आहे की हा बेल्ट कसा वापरायचा आहे आणि याचे काय फायदे आहेत. याच्यामध्ये मॅग्नेटिक स्टोन टाकलेले आहेत इथं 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 हे. आणि ज्या ज्या लोकांना खांद्याचा त्रास आहे, फ्रोजन शोल्डरचा प्रॉब्लेम आहे किंवा खांदा सटकण्याचा प्रॉब्लेम आहे किंवा खांदा दुखत असेल, खांद्यासंबंधी जो बी त्रास आहे त्याच्यासंबंधी मी तुम्हाला हा बेल्ट दाखवत आहे. हा बेल्ट कसा बांधायचा, याला मॅग्नेटिक वसुंधरा मॅग्नेटिक बेल्ट आहे. तर हा बघा, जर हा खांदा असेल तर या खांद्याला अशा पद्धतीनं इथं लावायचा आहे खांद्यावर, सोबत हा असा हात असला पाहिजे इथं टांगलेला, आणि असा खांद्याला लावून हा जो बेल्ट आहे हा याचा हा एक बेल्ट आहे, हा असा टाकायचा वर आणि हा पट्टा समोरून घ्यायचा, इकून समोरून घ्यायचा आणि याच्यावर इथं बांधायचा आहे आणि मागून इथून जेवढा आपल्याला मेजर पाहिजे त्या हिशोबाने आपल्याला माग इथं लावून द्यायचा आहे. त्याच्यानंतर हा जो बेल्ट होतो खांद्यावरचा हा खाली नाही सरकला पाहिजे, यासाठी इथं टाकायचं आणि याच्यामधून असा इकडे आपल्याला लोड करायचा आहे. या पद्धतीनं हा असा खांदा सटकणार नाही आणि याच्यामध्ये जे मसल आहे त्या मसलला ताकद भेटेल. त्याच्यासाठी आम्ही हा शोल्डर बेल्ट याला या पद्धतीनं बांधायचा आहे. तर दिवसातून तुम्ही घंटा दोन घंटे जितकं तुम्हाला वेळ भेटते त्या पद्धतीनं हा जेवण झाल्याच्या एक तासानंतर हा बेल्ट यूज करायचा आहे. तर कसा बांधला पहा तुम्ही. आपल्याला खांदा असेल तर या पद्धतीनं इकडे लावायचा आपल्याला, असा लावायचा आहे इथं आणि असा घेऊन खालच्या दिशेने घेऊन त्याच पद्धतीनं आपल्याला इकडे लावायचा. आणि हा जो बेल्ट आता समोरून आला हा मागे घेऊन या ठिकाणी असा लावायचा आहे. तीच पद्धत, फक्त ते पहिल्यांदा हा बेल्ट इकडून असा गेला, दुसऱ्या याच्यामध्ये हा इकडून असा जाईल, अशा पद्धतीनं हा लावायचा आहे.
जरा चुंबक, याचा जो निळा भाग आहे या निळ्या भागावर आर दिलेला आहे बघा, आणि या साईडला एल दिलेला आहे. हा नॉर्थ पोल आणि हा साऊथ पोल. निळा कलर शरीराच्या उजव्या बाजूला वापरायचा आहे आणि लाल कलर शरीराच्या डाव्या बाजूला. पण या ट्रीटमेंटमध्ये याचा थोडासा वेगळं असते. तर ज्यांना खांद्याचा त्रास आहे तर त्यांनी हे जे मॅग्नेट आहे राईटकडे, हा निळ्या भागावर हात ठेवायचा आहे आणि इकडे वर इकडे लाल वर, किंवा इकडे जर तुम्ही लाल केलं तर या साईडला असं तुम्हाला निळं ठेवायचं आहे. हे दहा ते पंधरा मिनटं आणि दहा ते पंधरा मिनटं अशा पद्धतीनं ठेवायचं आहे. बघा, जर राईट हँड असेल, लेफ्ट हँड असेल तर लेफ्टकडे असं ठेवायचं आहे, लाल इकडे आणि निळा खालून असा ठेवायचा आहे. ठीक आहे. या पद्धतीने तुम्हाला खांद्यासाठी ट्रीटमेंट आपण हे सांगितलेली आहे. जनरल ट्रीटमेंट जे आहे, जनरल ट्रीटमेंटसाठी या साईडला निळं ठेवायचा आहे, या साईडला लाल ठेवायचा आहे, असं दहा ते पंधरा मिनटं आणि त्याच पद्धतीनं असं दहा ते पंधरा मिनटं. बस, ही सर्वसाधारण ट्रीटमेंट आपल्याला घ्यायची आहे. दिवसातून दोन वेळा पंधरा ते वीस मिनटं जेवण झाल्याच्या एक तासानंतर. त्यानंतर तुम्ही याच्यावर पाणी प्यायचं नाही एक तास, किंवा पहिलेच पिऊन घ्यायचं आणि लोखंडाला हात लावायचा नाही, एक तासानं तुम्ही लावू शकता.